मजुराचाच घेतलाय, कष्ट करणाऱ्याचाच घेतलाय. त्याला तुमचा जीव घेणं सोपं वाटतं हो. तो कलेक्टरला हात लावत नाही कॉलला त्याच्या, कारण त्याची ताकद मोठी आहे एकटा असला तरी. आणि आम्ही बहुत संख्या असून सुद्धा आम्हाला मात्र पाय घासून मरावं लागतं. खारोडेनं चिठ्ठी लिहिली आणि त्याच्या गावातल्या ग्रामपंचायतच्या झाडावर फासावर जाऊन मेला. साहेबराव करडे पाटलाचं तेच झाले. काल श्रीकृष्ण नावाच्या माणसानं आत्महत्या केली. मी जेव्हा अन्नत्याग बसलो होतो तेव्हा श्रीराम नावाच्या माणसानं आत्महत्या केली. अरे भाजपच्या राज्यात श्रीरामाले राम रामाले आत्महत्या करावं लागतं, श्रीकृष्णाला आत्महत्या करावं लागतं, काल परवा गजाननला आत्महत्या करावं लागले. सालो धर्म आम्ही पाहतोय, मंदिर बांधून जेवढं पुण्य कमावलं ना तेवढं पाप कमावलंय तुम्ही, तेवढं पाप कमावलंय. आणि मग हे पाप आम्ही पाहतोय, हे पाप असंच वाढत जाणार आहे, कारण तुम्ही एकत्र नाही म्हणून. आज बरं वाटलं, हे पायातले फोड आम्हाला पाहतोय, हे दुखत नव्हते, विसरून गेलो होतो आम्ही दुखणं. मला एक गावचे मधात तूप टाकळीचे लोक भेटले, ते म्हणे आम्ही कधीच एकत्र नाही आलो म्हणे भाऊ. पहिल्यांदा म्हणे राष्ट्रवादीवाला इथं बसलाय, भाजपवाला इथं बसलाय, सेनेवाला इथं बसलाय, सगळ्या पक्षाचे लोक बसले आणि सगळ्या जातीतले लोक होते. बंडी बंजाराची आणि लाऊडस्पीकर अधिक कोणाचा, तिसरं जेवण तिकडे धनगर बांधवाचं, असं सगळ्या जाती मिळून आमच्या यात्रेचं स्वागत करत होते. म्हटलं जितलो गड्या, जीत गया हम, जितलो आम्ही. तुम्ही असेच एकत्र राहिले पाहिजे भाऊ, काही अपेक्षा नाही आम्हाला. जाती जातीच्या नावानं भांडू नका, कारण हे वातावरण जेवढं चांगलं होईल तुमचं शेतकऱ्याचं म्हणून तुम्हाला भांडणं लावणारी लोक इथं पैदा होणार आहेत. चांगलं पिण्याचं पाणी तुमच्या नशिबी येऊ देणार नाही. मला तेच भीती आहे का आज आम्ही खांद्याला खांदा लावून शेतकरी म्हणून लढतोय. लोक कार्यकर्ते म्हणत होते का सरकारले जागा करू, म्हटलं सरकारला जागा करायला बच्चु कडू केली पाहिजे. माझा शेतकरी जागा झाला ना तर गावातला एक जरी गोम्या उठला तर साला सरकार जाग्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आले अब आएगी मजा. बहुत सताया सालों ने हमको. पंच्याहत्तर वर्ष घेऊन गेले साल. वावर विकले, बहिणीच्या लग्नाले बैल जोडायला जोड्या विकावं लागल्या, म्हैस विकावं लागले. एक माय माऊली भेटली, चार लाख रुपये खर्च लागला म्हणे. म्हटलं तू कसं काय दिला? सगळ्या बकऱ्याचं धन विकून टाकलं, सगळ्या बकऱ्या विकल्या. येताना दुःखाची वाट होती सगळी. ज्या ज्या शेतकऱ्याला विचारत होतो तो बंजारा असू दे, पाटील असू दे, माळी असू दे, तेली असू दे, बौद्ध असू दे, मुसलमान असू दे, धनगर असू दे, हे काय सांगत नव्हता बच्चू भाऊ मागचं काही शिल्लक राहिलं म्हणून. अरे वेदना सारख्या आहे, कष्ट सारखे आहे, आणि तरी तुम्ही हल्ले गेले का आहे? मित्र, तुम्ही ज्या पावलाला चालत आले, बगर पैशानं आले, बच्चू कडू एकशे चाळीस किलोमीटरहून जरी आला असाल, कमसे कम मी टीव्हीवर दिसलो असेल, पण टीव्हीवर न दिसणार सुद्धा आपण आलात, मानाचा मुजरा आहे तुम्हाला. तानाजी नंतर कोण शहीद झालं पता नाही, तानाजी नंतर कोण सैन्यात होतं माहित नाही. तशातले तुम्ही लोक आहे, तशातले लोक आहे. ना नाव येणार ना गाव येणार, आणि तरी सुद्धा त्या लोक चळवळीला तुम्ही इथे उपस्थित झालात. खर तर मानव तेवढे उपकार कमी आहे तुमचे. मला पत्रकारांना विचारलं, तुमच्या पायात खोपे आले, जखमा आल्या, म्हटलं त्या जखमान आणि त्या फोडाला कोण विचारतंय? अरे रोज दहा आत्महत्या होते आमच्या शेतकऱ्याच्या. आमचा शेतकरी आमच्या पत्नीला पोराला सोडून जात, थोडस मन दुखत नसेल का रे त्याचं? थोडस दिसत दुखत नसेल? रोज दोन ना तीन आत्महत्या आहेत. एक खारोडे नावाची आत्महत्या पहिल्यांदा पाहिली आणि वाचली. बीकॉम झालेला शेतकरी होता आमचा, पंधरा एकरात तूर फेकले होते तेलाऱ्याचा. त्यानं आपलं पोरग एमबीबीएस ला टाकलं, पोरगी बीएससी ला शिकवायला लागली. त्याला माहित होतं याच्यात काही पडलं नाही. गड्या तू काही कर, रात्रीचा दिवस कर, दिवसाची रात्र कर, पण आता तू शेतीत जगू नको. मी बर्बाद झालो, तू बर्बाद होऊ नको. एवढं स्वप्न पाहून मोठं डॉक्टर होय म्हणून पंधरा एकरात तूर टाकली. कारण मागच्या वेळेस सहा हजार रुपयाचा भाव होता, तूर हाती आली तीन हजाराचे भाव झाले. नवरा बायकोनं विचार केला, का आता पेरणीच्या वेळेस तूर महाग होतं म्हणून, आणि गड्यानं पेरणीच्या वेळेस ट्रॅक्टर एपीएमसीत नेला, तुरीचे भाव दोन हजार रुपये, सगळं संपलं होतं. बीएससी बीकॉम झालेला आणि सरपंच असणारा त्यानं खर खर लिहून ठेवलं खर्रा, कारण त्यावेळेस तुरीची डाळ आयात झाली होती.